आपण आत्ता आम्हाला सांगितलं की काही माध्यमातून
काही माध्यमातून असं मला मी चॅनल पाहिले आत्ता की तिथं तो हा दत्ता काळे हा समीर काळेचा भाऊ, गणेश काळेचा भाऊ आहे.
दत्ता काळे.
हे चुकीची बातमी ज्या प्रसारमाध्यमांनी दिली ह्याच्यावर कुठली तरी कारवाई व्हावी असं आमचं मत आहे.
आता सध्या आपल्यावर गणेश काळे यांचे वडील बोलत होते. त्यांचं म्हणणं असं आहे की कुठल्या तरी चॅनलच्या माध्यमातून अशी बातमी लावण्यात आली की दत्ता काळे हा त्यांचा भाऊ आहे, परंतु ह्यांच्या म्हणण्यानुसार ह्यांना फक्त दोनच अपत्य आहे, समीर काळे आणि गणेश काळे. ह्याच्या व्यतिरिक्त यांना कुठले अपत्य नाही आहे. आणि गणेश काळेची ही 6 वर्षाची मुलगी आहे, अजून ह्याच्यापेक्षा एक लहान मुलगी आहे आणि त्यांचे आडनाव असल्यामुळे, काळे नाव आडनाव जुळत असल्यामुळे त्यांची बदनामी करण्यात येत आहे.
हो,
तर त्यांची सरकारला आणि पोलीस प्रशासनाला एक मागणी आहे की खोट्या बातम्या अशा पसरू नये.
ते
या संदर्भात आज त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलून ही जनतेसमोर खरी वस्तुस्थिती परिस्थिती मांडण्यासाठी काळे परिवाराने आज आम्हाला या ठिकाणी बोलवलं आहे.
चौकशी करावी.
तर ह्याच्यावरती अजून तुम्हाला काय अपेक्षा सरकारकडून किंवा पोलिसांच्या वतीने काय मागणी आहे का?
मागणी आमची काहीच नाही, आम्हाला फक्त न्याय मिळावा. जे खोट्या बातम्या आहेत त्या खोट्या बातम्या न पसरता जे खऱ्या बातम्या आहेत हेच आम्हाला समजावे.
म्हणजे तुमचा म्हणण्याचा उद्देश असा आहे की तुमच्या मुलाचा गणेश काळेचा ह्या टोळीशी, कुठल्याही टोळीशी कुठल्याही प्रकारचा कसलाही संबंध नसताना विनाकारण त्याला टार्गेट करून मारण्यात आलेलं आहे.
त्याचा काहीही संबंध नव्हता. तो रिक्षावर जायचा, रिक्षावरून डायरेक्ट घरी यायचा. तर कुठल्याही मुलांमध्ये तो जास्त नव्हता आणि त्याचे संबंध पण कुठल्या टोळीशी नव्हते किंवा कुठल्या मुलांशी बाहेरच्या अजिबात संबंध नव्हते. त्याला असाच म्हणजे फसवलं गेला याच्यामुळं की समीर काळेचा भाऊ असल्यामुळे त्याला टार्गेट केलेलं आहे आणि त्याचा काही गुन्हा नसताना त्याला मारलेलं आहे.
आता आज आपल्यामध्ये एक मुलगा तर राहिलेला नाहीये, एक मुलगा तुमचा कारागृहात आहे. आता गणेश काळेच्या 2 मुली आहेत आणि तुमची सून आहे. आता इथून पुढं तुम्ही कसं काय करणार?
आता
सरकारने काहीतरी करावं ह्याच्यावर.
बोला.
सरकारने काहीतरी करावं, लक्ष द्यावं आणि सगळे गुन्हे थांबवावे.
दोन्ही गणेश काळे यांच्या आई वडिलांचं असं म्हणणं आहे की सरकारने याची सविस्तर चौकशी करावी, आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि एक मुलगा आमचा गेलेला आहे आणि एक मुलगा कारागृहात आहे. गणेश काळे यांचे 2 अपत्य आहेत, लहान मुलं आहेत, ह्यांच्यावरती सरकारने काहीतरी मदत करावी असं ह्यांचं म्हणणं आहे.
दुसरी गोष्ट अशी, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी सुद्धा या गोष्टीमध्ये लक्ष घालून हे जे प्रकार घडत आहेत ह्याच्यावर फार कठोर मोठी कारवाई करावी अशी आमची मागणी.